सगळ्यांच्या आई आम्ही आम्ही दोघीच येत नव्हतो. आता दोन तीन मिटिंग झाले यायला लागला, त्यामुळे ती पण म्हणते आम्हाला पण.
बघा, आपल्या इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये माता पालक या मीटिंगसाठी उपस्थित असलेल्या सर्व मातांचं मी पहिलीच्या वर्गातर्फे हार्दिक स्वागत करतो. विद्याप्रवेश हा आपला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं दर शनिवारी आपण मातांची मीटिंग आपल्या पहिलीच्या वर्गामध्ये आयोजित करत असतो आणि या मीटिंगमध्ये विद्याप्रवेश कार्यक्रम काय आहे, कसा राबवायचा, शाळेमध्ये कसा राबवला जातो, आपल्या मुलांमध्ये या कार्यक्रमामध्ये कोणकोणते बदल झालेले आहेत, चांगले कुठले झालेत, सकारात्मक बदल कोणते झाले किंवा त्याला कुठली अडचण आली आहे का किंवा येते का, या बाबतीत चर्चा करण्यासाठी आपण दर शनिवारी माता पालक सभा आपण पहिलीच्या वर्गामध्ये आयोजित करत असतो. आणि या मीटिंगसाठी तुम्ही सर्व माता अगदी उत्स्फूर्तपणे या मीटिंगसाठी उपस्थित राहत असता, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचंच खूप खूप कौतुक आहे. आणि आपल्या मुलांमध्ये जे काही बदल झाले आहेत ते तुम्ही या मीटिंगमध्ये सांगायचे आहेत.
गावाला जायला आनंद होत नाही तेवढा मला मिटिंगला यायला आनंद होतो. आणि रेवतीत अभ्यास पण मस्त करते आणि विश्वतेजपेक्षा रेवतीत मला जास्त अभ्यास करण्यात बदल दिसतो.
अजून त्यांच्याकडे
मीटिंगला मी पहिल्या मीटिंगपासून येते. मीटिंग खूप छान सर सांगतात मीटिंगला आणि मुलांमध्ये बी खूप फरक पडला आहे. रोज अभ्यास करतात, सर चांगलं सांगतात. मला मीटिंग यायला खूप आवडतं.
अजून आपण
पहिल्या मीटिंगला आल्यावर म्हणजे इतक्या दिवस मी शाळा सोडली होती आणि पहिल्यांदा मीटिंगला शाळेत आल्यामुळे मला खूप भारी वाटलं, कारण आनंद झाला इतक्या दिवसात मला शाळेत पहिल्यांदा प्रवेश भेटला त्यामुळे.
आम्ही आवडीने येतो.
मुलाच्या निमित्तानं आपण शाळेत यायला मिळालं आपल्याला, हा त्यांना आनंद खूप झालेला आहे, खरोखर आहे. अजून बोला.
म्हणजे शाळेत जे सरांनी सांगितलं की बाबा आपण जे केलं नाही ते आपल्या मुलांनी करून दाखवावं, ही इच्छा बाळगली म्हणजे आईनी तरीसुद्धा म्हणजे तरीसुद्धा आई काय करू शकते की मुलांना घडवू शकते, आईच मुलांना घडवू शकते, हे सरांनी आम्हाला थोडक्यात सांगितलं. तेव्हापासून वाटतं की जिद्द मांडली की आपल्या मुलाला काहीतरी करून दाखवायचं आणि जे आपण केलं नाही, आज आम्ही रोज शेतात जातो, काम करतो, जे ते काम फक्त आपल्या मुलांनी करू नये एवढीच इच्छा मनामध्ये बाळगली. आणि माझ्या मुलाला मी एवढी शिकवून मोठी करणार आहे ना की माझ्या मुलांनी म्हणलं पाहिजे की माझ्या आईवडिलांनी जे कष्ट केले ते फक्त मी करणार नाही, एवढंच मला त्याच्या तोंडून ऐकायचे, बस काही नाही.
अजून अजून तुम्ही माता आपण सगळ्या जणी बोला.
मी मिटिंगला येते आणि मला म्हणजे मीटिंगमध्ये जे सर सांगतात ते बरोबर वाटतं, योग्य वाटतं, कारण सर म्हणजे विचारपूर्वक सांगतात आणि ती मीटिंगमध्ये ना मुलांना कसं घडवायचं कसं नाही ते पण सांगतात सविस्तर. मीटिंग व्हावी ही सगळ्यांची इच्छा आहे, बरोबर आहे, पण कुणाला यायला जमतं कुणाला नाही, ज्या त्या मालका जे त्याच्या माता जे त्याच्या वेळेत येतात. पण मी म्हणते की प्रत्येक मातांनी यावं, कारण मीटिंगमध्ये सर काहीच चुकीचं सांगत नाहीत आणि जे सगळं सांगतात ते बरोबर सांगतात. मुलांच्या पण मुलांमध्ये पण प्रगती झाली आहे आणि मुलं ज्या अभ्यास पण करतात, खेळतात पण, रोज सांगतात सरांनी हे सांगितलं ते सांगितलं. मग मुला मुलांमध्ये जे बदल घडतात ते आम्हाला आवडतात आणि मुलं आमची चांगल्या म्हणजे चांगल्या ह्याच्यातून म्हणजे स स त्या संस्कार किंवा त्यांच्यावर संस्कृती घडली आहे. खेळा खेळामध्ये अभ्यासामध्ये त्यांची चांगली प्रगती झाली. आणि मला मिटिंगला यायला आवडतं पण, आणि सर चांगले प्रोत्साहन पण देतात आणि रोज एक नवीन गोष्ट सांगतात की ज्यातून ज्यातून आम्हाला पण असं वाटतं की बाबा हां आप आम्ही पण असं करायला पाहिजे, आमच्या पण मुलांनी असं करायला पाहिजे. आणि आम्ही एक म्हणजे ह्या जशा ताई म्हणल्या आम्ही मुलांना घडवणार, तसं आम्ही आम्ही जिद्द ठरवली आता की काहीतरी मुलांना करायला लावायचं, आमच्यासारखं शेतात नाही के असं राबवायचं.
अजून?
आम्हाला पण काहीतरी समजतंय लेकरांबद्दल. आम्हाला पण काही दिवस घरी गेल्यावर शिकवता येते. सर समजून सांगतात, गोष्ट सांगतात, त्यातून आम्हाला पण ज्ञान मिळते, लेकरांना पण आम्हाला देता येते. छान शिकवतात सर, आमची लेकरं पण हुशार आहेत.
अजून?
मुन्नाची आई, तुम्हाला तर चार चार मुलांचं बोलता.
हा.
बोला.
हसन हुसेन शाळा प आल्यापासून खूप सुधारले.
हां.
सरांनाच ही सारखं सांगते ती. ह्या शाळेत आल्यापासून सरांनी त्यांना चांगलं वळण लावलं, मला खूप चांगलं वाटतंय. आणि जे आगाऊपणा करत होते ते कमी केलं आणि मला बी माझ्या मुलांना चांगलं शिकावं असं वाटतं.
आणि सांगा ना, माझी जुळी मुलं आहेत.
माझी जोडी
खोडकर असणारी शांत झाली म्हणून सांगा.
जुळी मुलं आहेत, सगळेजण नावं ठेवत होते, पण माझी मुलांमध्ये खरंच सुधारणा झाली.
हां, खरंच सुधार झाला आणि सरांनी पण त्यांना चांगली शिस्तीला लावलं. मला ही ह्याची ह्या गोष्टीचं खूप हे आहे आणि मिटिंगला यायला पण मला खूप आवडतं.
हं. हं.
लवकर यावं, टायमिंग यावं असं वाटतं मिटिंगला.
या मॅडम.
तर ना शाळेला यायला पहिलं म्हणजे चार दिवस नवीन नवीन यायला जरा कंटाळा करत होता. आता गे पहिल्यांदा आवडतंय, मम्मी दहा वाजले काय, टाईम झालाय, मला शाळेला शाळेला जायचं आहे. आणि अभ्यास तर आल्याला पहिलं शाळेत दप्तर टाकते, ते अभ्यास बसते. अभ्यास केल्याशिवाय मी खेळायला पण जात नाही, कुठं बाहेर पण जात नाही म्हणते. हा, आणि तुम्ही गोष्ट ही छान सांगता आणि मिटिंगला उत्सुकता राहते की कधी शनिवार येते, कधी मिटिंगला जाता. आणि छान सांगतो ना, त्यामुळे आमच्या पण मुलांना घरी सांगायचे, सर असं सांगितलं, सर तसं सांगितलं.
जायचं नाही म्हणते गावाला आपण, नको म्हणते, शाळा माझी बुडते, मग माझा अभ्यास ते बुडते.
हा.
मी म्हणले सुट्टी आहे सोमवारी आपण जायचं म्हणलं, नको म्हणते, आपण गेलं तर लगेच यायचं रिटर्न, माझी शाळा बुडते म्हणते.
सर ऋतुजा म्हणते आल्यापासून मम्मी सकाळपासून घरी उठले की अभ्यास करते, सर चांगला शिकवते, त्या गोष्ट सांगते, ते पुन्हा आपण गावाला जाऊ नको असं म्हणते. हा, आता चल ग म्हणल्यानंतर नको, आपण शाळाच नको बुडवायला असं म्हणते.
आमची भूमिका म्हणती जायचं गावाला जायचं, तिनं म्हणती नको जायचं आपण.
आता इकडे सानवीची मम्मी बोलणार.
सर, सानूच्यात पण खूप बदल झालाय. पहिल्यांदा शाळेला नकोच म्हणत होते एक दोन दिवस, तर आता चांगली रोज जाते शाळेला, अभ्यास पण वेळेवर करते. भाषण पण तिनं आदल्या दिवशी सुट्टी होती, तिची सुट्टी मारली होती, पण तिने एका दिवसात पूर्ण केलं भाषण आणि म्हणून पण दाखवलं पंधरा ऑगस्ट.
आणि खूप छान
वेळेच्या वेळेला अभ्यास करते, तिनं सगळं सांगते घरी.
अजून कोणी बोलणार आहे का? रिंकूची मम्मी.
बोला.
साईबाई आमचा लय हुशार झाला आता. म्हणजे असं उठलं ना, झोपेतनं उठलं की वही पुस्तकच घेऊन बसते. पहिल्यासारखं असं भांडत नाही, काय नाही. बहिणी सगळं भांडत होता हो सारखं. म्हणजे आता मला म्हणते आधी चहा नको बाई म्हणते, पहिलं वही घेऊन सरांनी अभ्यास दिलेला मला आधी करू दे म्हणते.
सर भारी शिकवते ती, सगळ्या लेकरांना लक्ष देते ती, कोण हजर राहिलं न राहिलं त्यांची नावं पण टाकते ती. आणि रिंकूच्यात पण छान बदल झालाय. आणि महत्त्वाचं म्हणजे सर संस्कार ही गोष्ट पहिल्यांदा सांगते ती, संस्कार मुलांना नीट लावा बोलायला, आणि पुढं जाऊन पुढं पुढल्या पण भविष्यात काय होणार आहे हे सरांनी मीटिंगमध्ये चांगलं व्यवस्थित सांगितलं होतं. सर सांगतात कुठली पण गोष्ट असं नीट व्यवस्थित समजावून सांगते ती. उदाहरणार्थ व्यसन, लेकरं उद्या उठून व्यसनाच्या आहारी जायला जाऊ नये ही पण गोष्ट लई महत्त्वाची आहे. ही सर गेल्या वेळेस सांगितलं होतं मीटिंगमध्ये, छान व्यवस्थित समजावून सांगते ती. आणि महिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी, जे लेकरू जसं मोठं होईल तसं ती वेगवेगळा बदल घडणार आहे लेकरात, ती तसं सर सगळं म्हणजे मुलांना मुलींना चांगलं सांगते.
त्या मीटिंगपासून मी आले ते आतापर्यंत मीटिंगला उपस्थित आहे. मला या मीटिंगला यायला लई चांगलं वाटतंय. मीटिंगला आल्यापासून लेकरांना जरा चांगलं शिकवायचं, चांगलं घडवायचं पुढं. सरांची गोष्ट आवडते. गोष्ट ऐकल्यावर डोळ्यातनं पाणी आपोआप येते. गोष्टीतनं काय तर बोधच घ्यावा असं सर गोष्ट सांगते.
सर छान सांगतात म्हणून यायची उत्सुकता असते दर शनिवारी
आणि आमच्या मुलांचं नशीब आहे.
आपल्या पण मुलांना असं शिकवावं.
लेकरं अंगणवाडीत जेवढी पहिलीत बसायला लागली, ते अवघून येते ती पटकन.
बाहेर घाला, बाहेर घाला.
अंगणवाडीत आम्ही मारून हाणून
पाहुण्याला मराठी शाळेत कशाला घातलं? आम्ही म्हणतो की सर छान
आई मला जायचंय म्हणते शाळेला.
मॅडम यांचं घ्या आणि एक आता वाक्य टाकलेलं सांग, परत एकदा रिपीट करा.
म्हणजे पाहुण्या रावळ्या म्हणतात मराठी शाळेत कशाला घातले मुलीला, हुशार आहे एवढी मुलगी, पण आम्ही म्हणतो की सर छान आहेत त्यामुळं सर मस्त भेटलेत म्हणून.
सरांचं एवढं कौतुक झालं तर सरांसाठी टाळ्या वाजवा.
आभारी आहे. अजून कोणाला मत व्यक्त करायचं तर करा, वेळ आहे तुमच्याकडे.
सर प्रगती पण खूप हुशार झाली. मी तिला पहिला म्हणायचे की तुला एक दोन पण येत नाही, काय पण येत नाही, शाळा कशी शिकायची? तर मला आता मग दाखवते, बघ मम्मी मी वन टू थ्री पण म्हणते, थर्टीन पर्यंत म्हणते मॅडम.
म्हणते एबीसीडी म्हणते,
शब्द वाचते चांगले.
ती राष्ट्रगीत राष्ट्रगीत पूर्ण म्हणते, लय हुशार झाली.
आणि शब्द सगळे वाचले.
आणि मी म्हणलं का आज मिटिंगला येत नाही, म्हणलं तू घरातलं काम ठेव बाई मम्मी, पहिला मिटिंगला.
आले आले शुक्रवारी सांगते ती घरी सकाळी साडेनऊ वाजता सरांनी बोलावलं.
मला म्हणते मी कुठल्या विद्यार्थ्यांसोबत बोलत, मी फक्त सरांशीच तेवढं बोलते आणि जागेवर येऊन बसते. कुणाच्या लेकरासोबत बोलत नाही, फक्त सरच तेवढं बोलते.
आले आज उठले म्हणजे सरने ग्रुपवर काय टाकले बघ नाही. सरने सांगितलेला अभ्यास करायचा आहे काय, तू उद्या नाही मिटिंगला आली तर मी सांगते सरला आमची मम्मी जेवण करून झोपते.
जेवण करून झोपते पण मीटिंगला येत नाही असं आम्ही सरांना सांगतो.
मी म्हणलं पप्पा घालवत नाही ते गले लांब राहताव आपण शेतात राहताव म्हणून घालवत नाही, तर तू चालत ये की व्यायाम होतोय तेवढा.
व्यायाम होतोय चालत लवकर आठ वा आठ वाजले की तोच लेकरांची मिटिंग असते. किती वाजले किती वाजले शाळेत जायचंय लवकर आवरा.
तू नाही मिटिंगला आली तर मी रडत बसणार आहे, सरला सांगते नाव.
सगळ्यांच्या आहे त्या आम्ही आम्ही दोघीच येत नव्हतो, आता दोन तीन मिटिंग झाले यायला लागला, त्यामुळे ती पण म्हणते आम्हाला पण भारी वाटायला लागले आता.
जी कोण मिटिंगला येत नव्हते ती बायका आता सगळ्या रेग्युलर मिटिंगला यायला लागल्या.
आणि सरांनी ग्रुपला ऍड केल्यामुळं आम्हाला बी घरी अभ्यास घ्यायला सोपं जाते, म्हणजे आम्हाला कळतंय ना सरांनी नेमकं काय दिलंय, त्यामुळं आम्हाला सोपं जाते घरी अभ्यास घ्यायला.
आणि जी ढ विद्यार्थी आहेत ना त्यांना पण सरांनी पुढे नेलंय, म्हणजे असं सगळ्यांना बरोबर नेलंय सर.
आता समर्थाच्या मम्मी पण
एक तुम्हीच
बोलल्या नाही. मीटिंग दर शनिवारी मीटिंग हा उपक्रम खूप छान आहे. त्याच्यामुळं मातांना पण समजतं की मुलं आपली काय शिकतात वर्गात, पहिलीच्या वर्गात सर नेमकं काय शिकवतात, सर जे शिकवतात ते त्यांना समजतं, पण त्याचा खूप आनंद आहे त्यांना.
बघा, आपल्या आजच्या माता पालक मीटिंगसाठी या ठिकाणी आपल्याला या मीटिंगमध्ये मुलांचं बचत खातं आणि पोस्टाच्या म्हणजे सुकन्या योजनेसारख्या काही योजनांची माहिती देण्यासाठी आपल्या गावातील पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत असणाऱ्या मॅडम अवताडे मॅडम या ठिकाणी आलेल्या आहेत. तर त्या काय आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहेत, त्यांनी सांगावीशी मी त्यांना विनंती करतो.
सेव्हिंग खाते आहे, त्याला चार टक्के वार्षिक व्याजदर आहे. ते कोणी पण काढू शकतो. जर मायनर असेल, लहान मुलं दहा वर्षाच्या आतले, त्यांना जॉईंट खाते काढावे लागते. त्या मुलासोबत त्यांच्या पालकांचा, आईचा किंवा वडिलांचे डॉक्युमेंट्स लागतील. Aadhaar card xerox, PAN card xerox, दोन फोटो आणि मुलाचा आधार कार्ड आणि जन्मदाखला झेरॉक्स, त्यांचे दोन फोटो, असे वेगवेगळे डॉक्युमेंट्स. आणि सेव्हिंग खाते तुम्ही विड्रॉल करू शकता, डिपॉझिट करू शकता आणि कधी पण असं त्याला लिमिट नाही, महिन्याच्या महिन्याला भरलेच पाहिजे असं सेव्हिंग खात्याचं असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि फायदेशीर योजना आहे ती सुकन्या.
सुकन्या योजना जी आहे ती दहा वर्षाच्या मुलीपर्यंत, म्हणजे मुलगी चौथीपर्यंत असेपर्यंत तिला त्या अकाउंट ओपन करता येतं. एकदा चौथीच्या म्हणजे दहा वर्षाच्या पुढे गेली मुलगी, तिला सुकन्या अकाउंट योजना काढता येत नाही. त्यासाठी ना जेवढी मुलगी लहान असेल तेवढं तुम्ही जर लवकर अकाउंट ओपन केलं तर तिच्या फायद्याचं आहे. म्हणजे ह्या सुकन्या योजनेमध्ये पंधरा वर्ष पैसे भरायचे असतात. जर मुलगी एका वर्षाची असेल तर पंधरा वर्ष तिच्या अठराव्या वर्षी निम्मी रक्कम मिळते. म्हणजे मुलगी जर एका वर्षाची असताना अकाउंट ओपन केले तर तिच्या अठराव्या वर्षी म्हणजे तिच्या उच्च शिक्षणाला तो पैसा उपयोगी पडतो. मुलगी जर ती जशी जशी मोठी होत जाईल तसा तसा कालावधी वाढतो, त्यामुळे पैसे पण लेट मिळत नाही. त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढंच सुकन्याचं अकाउंट ओपन करायचं.
धन्यवाद मॅडम. आपल्या आजच्या माता पालक मीटिंगसाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गावडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या मीटिंगच्या संदर्भानं मी गावडे सरांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी आमच्या मातांना मार्गदर्शन करावं.
तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्यांना तुम्ही शिकलेले आहात, त्याला काय येतं किंवा काय नाही हे तुम्हाला माहिती आहे. त्यानुसार तुमच्या अडचणी सरांना तुम्ही सांगू शकता. त्याच्या अभ्यासाच्या वेळेला तुम्ही घरामध्ये टी व्ही बंद करून बसायचं, त्याच्या पुढे एक अर्धा तास बसायचं. माझं एकच मत असतं की तुम्ही जे करताय ते आमच्यासाठी नाही, तुमच्या लेकरांसाठी करताय. मग तुम्ही एक अर्धा तास असा वेळ काढा, त्याला सवय लागेपर्यंत. एकदा त्याला सवय लागली की तुमची गरज नाही, तो त्या वेळेला बसून जाईल.